खाली लपून लपून भरितो मा वर हात राहतो बुक्कून मारितो.
आता राग आला बरं का, राग आलाय.
हा अंगठी, हा अंगठी लागली ना. हा हा त्या अंगठीला मारलं का मग काय करतो?
नाही कर ना.
रताळी गेला तर तू पण असं हात टेकितो नाही तर लगेच हात उचलितो मारितो मला. हा नाही, जाऊ दे बाप, नीट पाणी भरायचं, नीट पाणी भरायचं. मामाला सुटवतो बरं का. हा जाऊ दे दादा. जास्त वेळ भरायचं असं असं पाणी मग मग जाऊ दे मग. वर भर, वर भर, वर भर. लागलं लागलं नाही म्हणतो. हा, हा. नीट पाणी भर. लागूच देत नाही मला, मारच खात नाही. इथं भर पाणी, इथं पाणी भर. नाही कुठं बी नाही आणायचं, इथं पाणी भर. वर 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 भरायचं असं असं, इथं इथं वर भरायचं. हा इथं नाही भरायचं असं मांडीमध्ये, असं वर भरायचं. हा हा हा. वर कुठे? वर कर ना हात असा.
आता मारण बरं का.
लगेच मारितो माणीचा हात नाही जोडतो का लगेच मारितो मला. आणि हसतो तेव्हा मला पाणीच भरू देत नाही आणि स्वतः पाणी भरीत नाही. तू पाणीच भरत नाही नीट, जाऊ दे. नुसतं मारायचं काम करतो, नुसतं मारायचं काम करतो, पाणीच भरीत नाही.
किती हसत.
मला दुखायला लागलं, इथंच इथंच मारितो, इथंच मारितो.
शिवम इकडे बघ. शिवम
तिकडे बघ, तुझ्या आईकडे बघ.
झालं.
हा
थांब, माझ्याकडे बघ. अय पोऱ्या शिवम.
पाणी भरल्यावर मारेल. तिकडे बघ, तिकडे बघ. हा पाणी भर, तिकडे बघ, पाणी भर. वर धर, वर असं कर. हम्म, भर भर. तोंड दुखायला लागलं असं असं. वर वर हात कर. इथं मांडीवर काय तू असं असं पाणी भरतो, वर हात करावा असं. नाही काही नाही, वर हात कर.
नीट नीट पाणी भर, मी तुला टेस्ट टाकते. नीट भर पाणी. इथे वर भर पाणी, इथे वर भरावा असं असं. टीव्ही कशाला जातो आता? टीव्ही कशाला जातो? वर भर ना पाणी, वर भर. मला मारल्यावर किती हसतो रे.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज सकाळची सु सगळ्यात छान अशी मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तर आम्ही सकाळी लवकर सगळं आवरून शाळेसाठी निघालो होतो. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की सकाळी खूप लवकर शाळेत जाते. बऱ्याच सगळ्या शाळांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, पण अजून आमच्या शाळेला सुट्टी लागलेली नाही आहे.
हळू हळू.
तर शिवम, भैया आणि मी आम्ही तिघं असं सोबतच बसने चाललेलो होतो.
हो.
आणि आधी विमान बघितल्यानंतर शिवमला असं वाटलं की परत विमान दिसेल म्हणून तो वरती बघतच चालला होता. त्यानंतर मधलं काही शूट केलं नाही मी. घरी आल्यानंतर शिवम त्याच्या आजीसोबत फिरायला चालला होता. आजी बऱ्याच दिवसानंतर आलेली होती त्यामुळे. आणि मी सोबत असली की मग चॉकलेट, आईस्क्रीम वगैरे जास्त काही घेता येत नाही, त्यामुळे मग शिवमला आजी सोबत लागते, आई नको असते त्यावेळेस.